नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी ट्वेंटी फोर या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी दहा अशा गोष्टी घेऊन आलेलो आहे, ज्या दहा गोष्टी जर आपण नीट समजून घेतल्या तर आपल्याला कळेल की अक्कलकोटचे आपले श्री स्वामी समर्थ हे कोण आहेत आणि का त्यांना आपण परब्रह्म म्हणतो, का त्यांना आपण श्री दत्तगुरू, साक्षात भगवान दत्तगुरूंचा अवतार मानतो. अशा तर अनेक गोष्टी आहेत, दहा नाही, अशा कितीतरी शेकडो गोष्टी सापडतील ह्या सिद्ध करणाऱ्या. परंतु मी निवडक अशा दहा गोष्टी ज्यांना आधार आहे, शास्त्रोक्त आधार आहे आणि ज्यांच्या बाबतीत वर्णन आहे ग्रंथांमध्ये, अशा दहा गोष्टी मी तुम्हाला निवडून घेऊन आलेलो आहे. त्या दहा गोष्टी मी तुम्हाला एक एक करून सांगणार आहे आणि त्याचं अगदी थोडक्यात थोड्या शब्दात आपण विश्लेषण पण करणार आहोत, समजून घेणार आहोत. त्याआधी आजपासून श्री दत्त जयंतीचा सप्ताह सुरू झालेला आहे. केंद्रांमध्ये सर्वत्र श्री गुरुचरित्र पारायणाची सेवा आणि प्रहर सेवा ही सुरू झालेली आहे. प्रहर सेवा काय आहे याच्यावर आपण नुकताच रिसेंट व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला वर दिसत आहे. तुम्ही पाहिला नसेल तो व्हिडिओ नक्की जाऊन बघा. प्रहर सेवा काय आहे, कशी करायची असते आणि तिचं महत्त्व किती आहे आणि काय आहे हे त्यामध्ये आपण डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. पहिली गोष्ट जी आहे दहा गोष्टींपैकी सगळ्यात पहिली गोष्ट जी आपल्याला सांगते, स्वामी हे असामान्य होते. म्हणजे ते सामान्य व्यक्ती किंवा सा सामान्य एखादा आपण म्हणू की साधू, संत, फकीर, संन्यासी इत्यादी ते त्या वर्गातले स्वामी नव्हते. ते परब्रह्म होते, परमेश्वरी अवतार होते. हे गोष्ट सांगणारी सगळ्यात प्राथमिक गोष्ट म्हणजे की स्वामींचं जे शरीर होतं, देह जो होता, तर तो अजानुबाहू होता. स्वामींचे जितके आपण ग्रंथ वाचले ना त्याच्यात आपल्याला वर्णन मिळतं की स्वामी हे अजानुबाहू होते, अजानुबाहू रूप होतं त्यांचं, स्वरूप अजानुबाहू होतं. अजानुबाहू स्वरूप म्हणजे की बघा, स्वामींची जी देहयष्टी होती ती निश्चितपणे असामान्य होती. आता याला अनेक दाखले आहेत. स्वामींची जी बखर आहे, हे बघा माझ्याकडे ही बखर सुद्धा आहे स्वामींची. या बखरमध्ये स्वामींच्या अनेक गोष्टी, अनेक छोट्या छोट्या गोष्टी याच्यामध्ये लिहून ठेवलेल्या आहेत. अनेक घटना स्वामींच्या दैनंदिन जीवनातल्या याच्यामध्ये आहे. तर या बखरमध्ये अनेक वेळा स्वामींचा उच्चार देखील येतो. स्वामींची जी देहयष्टी होती ती अजानुबाहू होती, असामान्य होती. म्हणजे एक दाखला म्हणून तुम्हाला उदाहरण म्हणून एक सांगतो की अक्कलकोटमध्ये एक मंदिर आहे, म्हणजे त्या काळी होतं, एक मंदिर होतं. तर त्या मंदिराचा जो दरवाजा होता, एंट्री गेट जे होतं, तर ते साधारण चौदा ते पंधरा फुटाचं ते एंट्री गेट आहे. म्हणजे चौदा पंधरा फूट म्हणजे एक सामान्य माणूस जर आपण बघितला तर दोन मनुष्य, जी एक नॉर्मल हाईट असते माणसाची, तर दोन मनुष्य एकावर एक जरी उभे राहिले तरी त्याच्याही पेक्षा अजून उंच तो दरवाजा होता. एवढा दरवाजा जो आहे आणि त्या दरवाजाला चौकटीवर एक गणपतीचं एक फ्रेम म्हणूया किंवा जसं आपण घराला लावतो तसं मंदिरावर गणपती कोरलेले होते. तर स्वामी त्या मंदिरात जेव्हाही जात, लगबगीने जात, तर तो जो इतक्या उंचावर त्या दरवाजाच्या चौकटीवर गणपती कोरलेला आहे, ज्याला एक सर्वसामान्य मनुष्य, अगदी सगळ्यात जास्त उंची असलेला मनुष्य जरी आपण म्हटलं तर तो उडी मारून आणि फार प्र कितीतरी प्रयत्न करून सुद्धा तो तिथपर्यंत पायाखाली काही घेतल्याशिवाय पोहोचणार नाही. त्या ठिकाणी स्वामी चालता चालता सहज त्या ठिकाणी त्या गणपतीला थाप मारत आणि म्हणजे त्या गणपतीला थाप मारत आणि आनंदाने काय रे गण्या किंवा आमचा गण्या असं म्हणत स्वामी त्याचं त्या गणपतीच्या मूर्तीचं दर्शन घेत किंवा त्याची भेट घेत आणि मग मंदिरात जात. याच्यावरून तुम्हाला स्वामी महाराजांची जी उंची होती ती किती असामान्य होती याचा अंदाज येईल. जिथे आपण साधारण मनुष्य उड्या मारूनही किंवा काही केल्या पोचू शकत नाही, पायाखाली आपण स्टूल किंवा खुर्ची काहीतरी उंच वस्तू घेतल्याशिवाय, तिथे स्वामी सहज हात पुरवत त्याला. याच्यावरून तुम्हाला स्वामींच्या देहयष्टीचा अंदाजा म्हणजे उंचीचा अंदाजा तर निश्चितच येईल. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट आणखी एक की स्वामींच्या देहयष्टीमधलीच एक गोष्ट की स्वामींचे जे हात होते मित्रांनो, तर ते हात अजानुबाहूचा खरा अर्थ तोच असतो, अजानुबाहू, बाहू म्हणजे हात, त्यांचे जे हात होते ते अजानुबाहू म्हणजे सर्वसामान्य माणसाच्या हातांची जी लांबी असते त्याच्या पलीकडे होती. म्हणजे बघा, तुम्हाला हे पुन्हा एकदा मी बखर दाखवतो. याच्यामध्ये जे स्वामींचं तुम्हाला चित्र दिसतंय ना मित्रांनो, हे असंच कोरलेलं नाही किंवा असंच रेखाटलेलं नाहीये. ही स्वामींची रिअल देहयष्टी आहे. याच्यात जर तुम्ही व्यवस्थित बघणार स्वामींचे जे हात आहेत बघा, तर ते कुठे जात आहेत आणि केवढे उंच आहेत. सहज सोप्या पोझिशनमध्ये स्वामी जेव्हा उभे आहेत त्यांचे जे हात आहेत किंवा हाताची जी बोटं आहेत ती गुडघ्याच्या खाली जात आहेत. म्हणजे स्वामींनी जर आणखी हात सरळ केला तर तो सहज गुडघ्याच्या खाली जाऊ शकतो. तर गुडघ्याच्या खाली जर का हात जाऊ शकतो तर याच्यावरून तुम्ही विचार करा त्यांचे हात किती लांब असतील. आणि म्हणून त्यांना आजानुबाहू म्हटलं गेलेलं आहे, उगाच नाही म्हटलेलं आहे. तर स्वामींची जी देहयष्टी होती ती असामान्य होती, निश्चित असामान्य होती, जी सामान्य मनुष्याची असूच शकत नाही. ही एक गोष्ट स्वामींच्या परमेश्वरी अवताराकडे आपलं लक्ष केंद्रित करते. या दोन गोष्टी झाल्या. तिसरी जी गोष्ट आहे तर स्वामींची जी नजर होती मित्रांनो, स्वामींची नजर ती इतकी धारदार आणि इतकी तीक्ष्ण होती की स्वामी सध्या असताना ज्या त्या काळी अक्कलकोटमध्ये कितीही मोठा राजा असो किंवा राजाश्रित सरदार असो किंवा कोणीही असो, कितीही मोठा मनुष्य असो, भले तो स्वामींचा द्वेष करणारा मनुष्य असो, स्वामींवर कितीही द्वेष घेऊन किंवा कितीही राग घेऊन किंवा कितीही संताप घेऊन अनेक लोक यायचे स्वामींना म्हणजे.
ढोंगी समजून त्यांचा आपण पर्दाफाश करूया किंवा त्यांचं पितळ उघडं पाडूया, अशा उद्देशाने अनेक लोक तावातावाने अक्कलकोटमध्ये येत, स्वामींसमोर येत. तर कोणताही मनुष्य स्वामींच्या नजरेला नजर कधीच देऊ शकत नव्हता. खूप लोक आली, खूप कठीण कठीण लोक आली, खूप मोठी मोठी लोक आली, राजे महाराजे यायचे, परंतु स्वामींसमोर बोलत असताना सगळे एकतर स्वामींच्या पायाकडे बघायचे, चरणांकडे बघायचे, एकतर इतरत्र कुठेतरी बघून बोलतील, पण डायरेक्टली म्हणजे प्रत्यक्ष स्वामींच्या नजरेत नजर टाकून, डोळ्यात डोळे टाकून बोलण्याची कधीच कोणाची हिंमत होत नसत. हिंमत म्हण म्हणजे काय, स्वामींच्या नजरेत एक असं काहीतरी तेज होतं की त्यांच्या नजरेकडे जर आपली दृष्टी गेली तर ती आपली दृष्टी क्षणात खाली व्हायची. आणि ही गोष्ट तुम्ही तेव्हाच नाही, आजही मी तुम्हाला सांगतो, तुम्ही केंद्रात जा किंवा तुम्ही मठात जा, कुठल्याही फोटोकडे, स्वामींच्या फोटोकडे आपण आजही स्वामींच्या नजरेत नजर टाकू शकत नाही, पाहू शकत नाही. जसं आपण सूर्याकडे पाहिल्याबरोबर काही क्षणातच आपल्याला काहीतरी असं काहीतरी तेज जाणवतं की आपली दृष्टी आपल्याला खाली घ्यावीच लागते, त्याच पद्धतीचं तेज स्वामींच्या नजरेत होतं आणि ते आजही स्वामींच्या प्रत्येक तस्विरीत, प्रत्येक फोटोमध्ये आपल्याला दिसतं. हे तुम्ही ट्राय करून बघू शकता मित्रांनो. केंद्रात जा किंवा मठात जा, जिथे स्वामींचं नित्य पूजा आरती, नित्य स्वामींची सेवा होते त्या ठिकाणी, कारण तिथे स्वामी आजही ऊर्जा रूपाने, चैतन्य रूपाने आजही उपस्थित असतात. ठीक आहे, या झाल्या तीन गोष्टी मित्रांनो. कारण की ही गोष्ट सुद्धा कुण्या सामान्य व्यक्तीच्या, सामान्य मनुष्याच्या बाबतीत असू शकत नाही. चौथी गोष्ट आहे की स्वामींना ना हे जे पंचमहाभूत म्हणतो आपण, तर ते पंचमहाभूत स्वामींच्या ताब्यात होते. आणि ही गोष्ट स्वामींनी एक नाही तर शेकडो वेळेस स्वामी दररोज ही गोष्ट सिद्ध करायचे. पंचमहाभूत म्हणजे जी आपण म्हणतो ज्याला वायू, अग्नी, जल, आकाश है ना, पृथ्वी, हे जे पंचमहाभूत असतात मित्रांनो, तर या पंचमहाभूत स्वामींच्या ताब्यात होते. हे स्वामी कसे सिद्ध करायचे तर अनेक गोष्टीतून सिद्ध करायचे. कितीही कडक हिवाळा असू द्या, कितीही कडक हिवाळा, स्वामींनी कधी अंगावर वस्त्र ओढलं नाही, चादर ओढली नाही थंडी वाजते म्हणून. त्या उलट स्वामी नेहमी उलट होता होईल तेवढं कमी कपड्यातच राहायचे. स्वामींचं आपल्याला माहिती आहे, स्वामी जास्त करून एक छोट्याशा लंगोटवर किंवा अतिशय अल्प वस्त्र धारण करत, कायम ते असंच असत. त्यांना कधीही थंडी वाजली नाही किंवा थंडीने कुणीही एवढ्या काळामध्ये, इतक्या वर्षांमध्ये एकही भक्ताचं असं कुठेही वर्णन आलेलं नाही की स्वामींना थंडीने कुडकुडताना पाहिलेलं आहे किंवा स्वामींनी तशी काही मागणी केलेली आहे. किंवा उन्हाळा असू द्या तरी उन्हाळ्यातील स्वामींचं राहणीमान तेच, म्हणजे त्यांना ना उन्हाचा फरक पडे, म्हणजे ना त्यांना उष्णतेचा त्रास होई कधी, ना त्यांना थंडीचा त्रास व्हायचा, कधीच नाही, कुठल्याही गोष्टीचा नाही. स्वामी अगदी रणरणत्या उन्हात अगदी तापलेल्या खडकावर सुद्धा त्या उघड्या अंगाने त्याच्यावर झोपत असत किंवा त्याच्यावर सहज पौडत असत. काट्यांवर झोपायचे स्वामी, ते सुद्धा श्री स्वामी चरित्र सामृतमध्ये पंधराव्या अध्यायात त्याचे वर्णन आलेलं आहे. थंडगार असो किंवा गरम उष्ण तापलेलं असो, अशा कुठल्याही जमिनीवर किंवा अशा कुठल्याही पृष्ठभागावर स्वामी सहज पडत, कधी त्यांना थंडी वाजली नाही, कधी गरम झालं नाही, उकळलं नाही. ह्या सगळ्या गोष्टीतनं आपल्याला, आणि हे त्याच व्यक्तीच्या बाबतीत होऊ शकतं ज्याचा पंचमहाभूतांवर ताबा आहे. म्हणजे उष्णता, थंडी है ना, या सगळ्या गोष्टी स्वामी आपल्या ताब्यात ठेवत असत. त्यांच्या मर्जीशिवाय किंवा त्यांच्या इच्छेशिवाय स्वतः वायूसुद्धा त्यांच्या देहाला स्पर्श करू शकत नाही. हे स्वामींनी अनेक वेळा सिद्ध केलं. ही झाली चौथी गोष्ट. ही गोष्ट ही असामान्य आहे, सामान्य व्यक्तीच्या आवाक्याबाहेरची आहे. त्यानंतर मित्रांनो पाचवी गोष्ट आहे की बरं हे ऊन, वारा, पाऊस यांचा स्वामींवर काही असर होत नसत, हे झालं. त्याच्याही पलीकडची एक गोष्ट आणखी की मित्रांनो, सर्वसामान्य माणसाला भूक जी असते ती कधीही आवरत नाही किंवा आपल्याला काही तासातच, काही कालावधीतच आपल्याला, आपण जेवलो, कितीही पोटभर जेवलो तरी आपल्याला काही तासात पुन्हा भूक लागते, आपण पुन्हा जेवण करतो. आपण दिवसातनं दोन ते तीन वेळा जेवतो, कमीत कमी आपण दिवसाला दररोज एक वेळा तरी काहीतरी खातो. बरं, एखाद दिवसाचा उपवास धरला तेवढं, त्यानंतर आपण जेवतोच. परंतु स्वामींच्या बाबतीत त्यांच्या बखरमध्ये सुद्धा आणि आणखीनही काही ठिकाणी असा उल्लेख आलेला आहे किंवा स्वामींवर अनेक लोकांनी रिसर्च केलेला आहे, तर त्या लोकांना रिसर्च अंती, त्यांच्या शोधांती ही गोष्ट, याचे ठोस पुरावे मिळाले आहेत की स्वामी कित्येक दिवस भोजन ग्रहण करत नसत. कित्येक दिवस म्हणजे पंधरा पंधरा दिवस, वीस वीस दिवस स्वामी जेवत नसत, अगदी अन्नाचा कणही घेत नसत. आणि विशेष म्हणजे असं असून देखील त्यांची जी ऊर्जा होती ती कधीही कमी होत नसत. म्हणजे जर ते दहा दिवसापासून त्यांनी अन्नाचा कणही घेतलेला नाही तरी असं कधी दिसलं नाही की स्वामी थकलेले आहेत किंवा त्यांचा बोलायचा आवाजच कमी झाला किंवा त्यांची चालायची गतीच कमी झाली किंवा त्यांचं जे वागणं आहे त्याच्यात कुठेतरी दिसतंय की ते थकलेले आहेत, कधीच नाही. त्यांचं पोट भरलेलं असो किंवा रिकामं असो, स्वामींच्या देहयष्टीवर कुठलाही याचा परिणाम कोणत्याही भक्ताला कधी दिसला नाही. आणि ही एक अत्यंत असामान्य गोष्ट आहे मित्रांनो. कित्येक दिवस स्वामी जेवत नसत आणि कधी कधी तर जेव्हा जेवत तेव्हा तर मग एखाद्या वेळेस इतकं जेवायचे की दहा बारा माणसं जेवढं जेवतील तेवढं स्वामी एकदा एकट्याने खायचे, असं सुद्धा दाखले आहेत.
तर ही गोष्ट सुद्धा स्वामींची असामान्य होती. ती कुठल्याही सामान्य मनुष्याचं एक काम नाही आहे, हे कुठल्या तरी दैवी अवताराचंच काम आहे आणि पंचमहाभूत आणि सगळ्या गोष्टी ज्याच्या ताब्यात आहेत तोच व्यक्ती एवढा संयमी असू शकतो. किंवा या देहाच्या ज्या काही मागण्या असतात, या देहाच्या ज्या काही गोष्टी आहेत ज्यांच्यावर हा देह चालतो, त्या ऊर्जेवर सुद्धा स्वामींचा किती ताबा होता याच्यातनं ही गोष्ट सिद्ध होते मित्रांनो. ठीक आहे, ही एक पाचवी गोष्ट झाली. त्याच्यानंतर सहावी गोष्ट अशी आहे की अनेक वेळा भविष्यात घडू पाहणाऱ्या किंवा भविष्यात ज्या गोष्टी घडणार आहेत अशा घडणाऱ्या गोष्टी स्वामी वर्तमान काळात सहज बोलता बोलता बोलून जात. फक्त एवढं असायचं की त्या गोष्टी त्यावेळेस कोणाला म्हणजे बहुतेक लोकांना समजायच्या नाहीत. स्वामींचे जे काही खास शिष्य आहेत ते थोडाफार त्याचा अंदाज लावू शकत असत, परंतु त्या गोष्टी स्वामी त्यावेळेस काय बोलले होते हे काही दिवस गेल्यानंतर, काही काळ गेल्यानंतर स्वामी जे बोलले तसंच तंतोतंत घडायचं आणि तेव्हा सगळ्या भक्तांना कळायचं की स्वामी त्यावेळेस काय बोलले होते. म्हणजे जी गोष्ट पुढे होणार आहे, काही महिन्यांनी होणार आहे किंवा काही वर्षांनी सुद्धा जी गोष्ट होणार आहे ती स्वामी आज बोलून दाखवत आपल्या भक्तांसमोर, पण ते त्यावेळेस उलगडा होत नसत, त्याचा उलगडा ती गोष्ट समोर आल्यावर व्हायचा. उदाहरण म्हणून स्वामी चरित्र सारामृतमध्ये जे स्वामी चरित्र सारामृतमध्ये अध्याय क्रमांक एकोणावीसाव्यामध्ये याचं वर्णन आलेलं आहे की वासुदेव फडके हे जे थोर क्रांतिकारी होते ते सुद्धा त्यांचा जो काही उठाव किंवा बंड त्यांना इंग्रज सरकारविरुद्ध करायचा होता त्यासाठी त्याच्या पूर्वी ते स्वामींच्या दर्शनाला आले होते एक तलवार घेऊन. आणि स्वामींना त्यांनी मनात इच्छा धरली की माझा बंड स्वामी यशस्वी होऊ द्या, मला जर यश येणार असेल, ती तलवार त्यांनी स्वामींच्या पायी ठेवली आणि मनात ते इच्छा करत होते की मला जर यश येणार असेल किंवा स्वामींचा आशीर्वाद जर माझ्या पाठीशी असेल तरी तलवार स्वामी उचलून स्वतः माझ्या हातात देतील, अशी ते मनातल्या मनात विनंती करत होते स्वामींना. स्वामींनी अंतर्ज्ञानाने ते जाणलं आणि फक्त ते जाणलं नाही तर भविष्यात त्यांच्या बंडाला यश येणार नाहीये, तो बंड फसणार आहे आणि ते जे करू पाहतात ते होणार नाहीये हे स्वामींना कळलं आणि क्षणात स्वामींनी उठून ती तलवार उचलली आणि त्यांच्या हातात न देता ती तलवार बाहेर जाऊन तारावाड्याच्या एका झाडावर टाकून दिली. याच्यातनं स्वामींनी दाखवलं की जे कार्य तुम्ही हाती घेतलेलं आहे ते आता होणार नाही किंवा ते करण्याची वेळ आता नाहीये, ते कार्य फसणार आहे, हे स्वामींनी त्यांना दर्शवलं, सांगितलं. परंतु त्यांनी ती गोष्ट ऐकली नाही आणि त्यांनी आपला जो उठाव होता तो केला आणि अगदी झालं तसंच जे स्वामींनी सांगितलं किंवा दाखवलं, तो बंड फसला, त्यांना अटक झाली आणि ते तुरुंगात डांबले गेले. तर अशा हे तर एक हा एक उदाहरण झाला. याच्यासारखे शेकडो उदाहरणं स्वामींनी दिलेले आहेत आणि त्या उदाहरणातनं आपल्याला अनेक वेळा ही गोष्ट कळायची की स्वामी भविष्यात होणाऱ्या गोष्टी ह्या अनेकदा बोलता बोलता सांगून जात असत. तर ही देखील स्वामींच्या असामान्यत्वाकडे खून करणारी ही सुद्धा एक महत्त्वपूर्ण गोष्ट आहे मित्रांनो. त्याच्यानंतर सातवी गोष्ट मी तुम्हाला सांगतो की स्वामी कित्येक दिवस, जसं मी आत्ता सांगितलं की अनेक वेळा स्वामी कित्येक दिवस, कितीतरी दिवस जेवण करत नसत, त्याचप्रमाणे स्वामींचा म्हणजे स्वभाव हा अगदी आपण म्हणू की बालोन्मत्त पिशाच्च वृत्ती म्हणजे मनमौजी स्वभाव होता. कधी खातील तर खातील, नाही तर दिवस दिवस नाही खाणार किंवा महिना महिना सुद्धा कधी खाणार पिणार नाहीत. आंघोळीच्या बाबतीत स्वामींचं, सातवी गोष्ट सांगतोय, आंघोळीच्या बाबतीत स्वामींचं तसंच होतं. कधी कधी ते स्वतः सांगत की आमच्या आंघोळीची तयारी करा, भक्तांना अगदी ठणकावून सांगत. आणि कधी कधी म्हणजे ते कितीतरी दिवस आंघोळ देखील करत नसत आणि कितीतरी दिवस आंघोळ केली नाही तरी सुद्धा नेहमी त्यांनी आंघोळ केली असो किंवा समजा त्यांनी पंधरा दिवस जरी आंघोळ केलेलं नसेल तरी सुद्धा स्वामी जिथे जात तिथे त्यांच्या देहातून एक अतिशय सुंदर असा सुगंधित असा चंदनाचा गंध सर्वत्र दरवळत असत. याचा दाखला आणि याचं वर्णन हे बखरीतही आलेलं आहे आणि काही ठिकाणी स्वामींच्या ग्रंथात सुद्धा आलेलं आहे की स्वामी जिथे जात तिथे त्यांच्या देहातनं नेहमी सदैव चंदनाचा सुवास दरवळत असत, कित्येक दिवस आंघोळ जरी केली नसेल स्वामींनी तरी सुद्धा. तर हे जे असतं, हा जो आपण म्हणतो की एक सुगंध जो दरवळतो तो तो नेहमी दैवी शक्तीचं प्रतीक असतो मित्रांनो. तुम्ही बघा, कुठल्याही मंदिरात जेव्हा आपण जातो त्या मंदिरात कधीही जा, तिथे अगरबत्ती, धूप किंवा कुठल्याही सुगंधित वस्तू लावलेली जरी नसेल तरी मंदिरामध्ये जिथे नित्य आरती सेवा देवाची होते तिथे नेहमी एक हलकासा सुगंध दरवळत असतो. जो सुगंध म्हणजे तिथे असलेल्या दैवी शक्तीचं अस्तित्वाची ती खूण असते. तर ती खूण स्वामी त्यांच्या देहयष्टीद्वारे नेहमी प्रकट करत असत. तर ही एक झाली सातवी गोष्ट. आठवी गोष्ट म्हणजे मित्रांनो की आपण जे असतो चमत्काराला आपण नमस्कार करतो, तर त्या काळी सुद्धा अनेक मंडळी अशी होती की जी स्वामींच्या स्वामींकडे आली किंवा स्वामींच्या भक्तीकडे वळली स्वामींचे चमत्कार पाहून. आता स्वामी स्वामींना चमत्कार खरं तर हा प्रकार कधीही आवडत नसत. स्वामी म्हणजे स्वामी या मताचे होते की चमत्कार करून आपण कोणाला देव किंवा देवाच्या अस्तित्वाची जाणीव करून देऊ शकत नाही किंवा तशा पद्धतीने झालेली जाणीव किंवा त्या भक्तीमध्ये फार काळ स्थिरता नसते किंवा ती भक्ती आपण म्हणू की नितळ नसते किंवा ती आतून नसते. म्हणून स्वामी चमत्कार करून एखाद्या भक्ताला आपल्याकडे वळवायचं या मताचे स्वामी नव्हते. परंतु स्वामींकडे जे भक्त त्यांच्या समस्या घेऊन यायचे तर अनेकदा स्वामी त्या समस्या सोडवता सोडवता म्हणजे त्या समस्या एवढ्या गंभीर राहायच्या की त्या समस्या सुटणं हा आपल्यामध्येच एक चमत्कार असायचा. तर असे अनेक चमत्कार लोकांचे स्वामीं लोक असे अनेक चमत्कार स्वामींचे लोकांनी पाहिलेले आहेत. उदाहरण जर द्यायचं झालं तर आपल्याच नेहमीच्या ग्रंथातले उदाहरण मी देतोय स्वामी चरित्र सारामृत, जेणेकरून हे सगळ्यांना माहिती असावं, कारण तो जास्तीत जास्त लोक वाचतात.
स्वामी चरित्र सारामृतमध्ये सुद्धा एका अध्यायामध्ये उल्लेख आलेला आहे की स्वामींचा एक भक्त त्याला त्याचा मृत्यू जवळ दिसू लागला, त्याला काळ म्हणजे यम दिसू लागले, यमदूत दिसू लागले आणि त्यावेळेस तो धावत स्वामींकडे आला आणि त्याने स्वामींना आर्त हाक दिली, विनवणी केली की माझा जीव वाचवा स्वामी, मला जीवनदान द्या, मला मरायचं नाही अजून. तर स्वामींना त्याची करुणा आली आणि त्यावेळेस स्वामींनी त्या स्वामींच्या आजूबाजूला अनेक लोक होते, खूप सारे लोक त्यावेळेस जमलेली होती आणि स्वामींनी त्या सगळ्यांदेखत त्या व्यक्तीवर मायेचा कृपेचा हात ठेवला आणि त्यावेळेस बाजूलाच एक बैल उभा होता. स्वामींनी जो कृतांत म्हणजे जो त्या व्यक्तीचा प्राण घ्यायला यमदूत आलेला होता किंवा यमशक्ती आलेली होती, त्या यमशक्तीला स्वामींनी सर्वांदेखत आज्ञा केली. ती शक्ती कोणालाही दिसत नव्हती स्वामींशिवाय. स्वामींनी त्या शक्तीला आज्ञा केली की याचा जीव घेऊ नको, हा आमचा भक्त आहे, तो समोर बैल उभा आहे, तुला घ्यायचा आहे, आलेला आहे, तर त्या बैलाचा जीव घेऊन जा. स्वामींनी त्या क्षणी आज्ञा दिली आणि क्षणात सगळ्या भक्तांनी ही गोष्ट पाहिलेली आहे की तो जो बैल उभा होता तो अचानक खाली कोसळला, गतप्राण झाला आणि त्या भक्ताचं जीवन स्वामींनी त्याला पुन्हा परत दिलं, त्याच्या जीवनाचं प्राणाचं रक्षण केलं. आता अर्थात याच्यावरही रिसर्च झालेला आहे, म्हणजे आपण म्हणू शकतो की स्वामींनी का प्राण्याचा जीव का घेतला, पण तसं नाहीये, त्याच्या मागेही पुढे जाऊन कारण आहेत. स्वामी चरित्र सारामृतमध्ये फक्त या घटनेचा उल्लेख आहे, परंतु तो जो बैल होता तो अनेक काळापासून आजारी होता आणि त्याचे गतकर्म होते किंवा त्याचा आपण म्हणू शकतो की त्याचा प्रारब्ध होता, तो ते भोग अत्यंत कठीण प्रसंगातून, कठीण काळातून तो बैल जात होता, अनेक काळापासून खूप आजारी बैल होता. म्हणून स्वामींनी त्याचा त्या त्रासातनं आणि त्याचे जे भोग होते त्याचा प्राण स्वामींनी काढून त्या त्रासातनं त्या जीवाची सुद्धा मुक्तता केली. हे त्यामागचं कारण आहे मित्रांनो. तर असे अनेक गोष्टी आहेत, त्यातली एक महत्त्वाची गोष्ट, हा अत्यंत मोठा चमत्कार. असे खूप चमत्कार घडायचे स्वामी म्हणजे भक्तांची मदत करता करता असे चमत्कार रोज करायचे. उदाहरण म्हणून तुम्हाला एक दाखला मी दिलेला आहे. ही गोष्ट स्वामींच्या असामान्यत्वाकडे खूण करते. त्यानंतर नववी गोष्ट आहे मित्रांनो की जसे आपण आज नवस करतो तसे त्या काळी अनेक लोक अनेक प्रकारचे नवस करायचे वेगवेगळ्या तीर्थक्षेत्री, विशेष करून त्या काळामध्ये गाणगापूरचं जे क्षेत्र आहे म्हणजे श्री दत्तप्रभूंचे दुसरे दुसरे अवतार श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज, ज्यांचं गुरुचरित्र आपण नेहमी पठण करतो आणि आताही ज्या गुरुचरित्राचं पारायण, तर गुरुचरित्रामध्ये नृसिंह स्वामींचं चरित्र वर्णन केलेलं आहे, जे दत्त भगवानांचे दुसरे अवतार मानले जातात.
ठीक आहे. तर त्या गाणगापूर क्षेत्र विशेष करून त्या काळी खूप फेमस होतं. अनेक लोक गाणगापुरामध्ये आपले नवस मानत आणि नवस फेडायला जात असत. खूपदा भक्त गाणगापूरला जाता जाता अक्कलकोटमध्ये अक्कलकोटवरनं जेव्हा जात तर स्वामी महाराजांची ख्याती इतक्या दूरदूरपर्यंत पसरली होती की गाणगापूरला जाणारे भक्त, अनेक भक्त, आणि ते ऐकून राहायचे की अक्कलकोटमध्ये साक्षात श्री दत्तगुरूंनी अवतार घेतलेला आहे, असं खूप लांब लांबपर्यंत चर्चा होती. म्हणून जाता जाता सहज अनेक भक्त की हे खरं आहे का हे बघण्यासाठी म्हणून अक्कलकोटला आधी थांबायचे, स्वामींचं दर्शन घ्यायला स्वामींसमोर यायचे. तर यातलाच एक भक्त स्वामींचं म्हणजे जो गाणगापूरला खरं तर नवस आपला त्याने मानलेला होता काहीतरी, तो नवस फेडायला तो जात होता गाणगापूरला. स्वामींबद्दल चर्चा ऐकली की दत्त अवतार या ठिकाणी अवतरले आहेत, तर बघू बाबा ते खरं आहे की काय आहे हे तपासण्यासाठी म्हणून तो भक्त स्वामींच्या दर्शनाला आला. आणि जसाही तो भक्त स्वामींच्या समोर आला तर त्यांनी स्वामींसमोर पेढे ठेवले, म्हणजे स्वामींना काहीतरी आपण घेऊन जाऊ बाबा भेट म्हणून, काय अर्पण करायचं, तर त्यांनी पेढे स्वामींना अर्पण केले. स्वामींनी ते पेढे स्वीकारले आणि पेढे घेतल्यानंतर स्वामी पुन्हा त्या भक्ताला म्हणाले, पेढे तर ठीक आहे पण आमची कस्तुरी कुठे आहे, हमारी कस्तुरी हमें दो, असं स्वामी त्यांना हिंदीत म्हटले. तर त्यावेळेस त्या भक्ताच्या डोळ्यात अक्षरशः आनंद अश्रू तरळले. म्हणजे त्याला सूचना की हे कसं काय शक्य आहे. याचं कारण असं की तो भक्त गाणगापूरला जे जात होता तर त्याने कुठल्या तरी कारणाने गाणगापूरच्या महाराजांना, नरसिंह महाराजांना नवस मानला होता की मी तुम्हाला कस्तुरी अर्पण करेल जर माझा नवस पूर्ण झाला तर. तर तो मृग कस्तुरी जी असते ती मृग कस्तुरी घेऊन गाणगापूरला जाणार होता आणि तिथे ती महाराजांच्या पादुकांवर त्याला अर्पण करायची होती. स्वामींनी क्षणात म्हटलं की हमारी कस्तुरी हमें दो, म्हणजे तू जी कस्तुरी मानलेली आहेस बाबा आमची, तर ती आमची कस्तुरी आम्हाला आहे. स्वामी म्हटले की हमारी कस्तुरी हमें दो, म्हणजे इथं त्या भक्तासह तिथे उभे असलेल्या सर्व लोकांना ही गोष्ट पुन्हा एकदा याच्यावर शिक्कामोर्तब झाला की श्री दत्तगुरू म्हणजे दुसरं कोणी नसून स्वामी महाराज स्वतःच आहेत, स्वतःच दत्त आहेत. हे स्वामींनी तिथे सिद्ध केलं. त्या भक्ताने आनंदाने ते कस्तुरी स्वामींच्या चरणी वाहिली आणि त्याचा नवस त्याने तिथेच पूर्ण केला. तर ही गोष्ट ही सुद्धा अतिशय असामान्य घटना आहे मित्रांनो. अनेक घटनांपैकी ही एक घटना आहे. नववी गोष्ट याच्यातनं सिद्ध होतं, म्हणजे अगदी शिक्कामोर्तब होतो की स्वामी कोण आहेत. आणि एक आणखी शेवटची आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सगळ्यात सुंदर गोष्ट की स्वामी हे स्वतः परब्रह्म आहेत, स्वतः श्री गुरु दत्त महाराजांचे अवतार आहेत, स्वतःच दत्त आहेत. हे याचा सगळ्यात मोठा दाखला म्हणजे आपले जे थोरले महाराज आहेत, श्रीपाद श्री वल्लभ स्वामी महाराज, दत्तगुरु महाराजांचे प्रथम अवतार, ठीक आहे. श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांचं जसं गुरुचरित्र आहे नृसिंह सरस्वती स्वामींचं, तसंच पहिल्या अवतार स्वामींचे जे आहेत श्रीपाद महाराज, तर श्रीपाद श्रीवल्लभांचं जे चरित्र आहे श्रीपाद श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र, ते जर तुम्ही वाचलं तर त्याच्यामध्ये स्पष्टपणे श्रीपाद स्वामींनी म्हणजे स्वतः दत्तप्रभूंनी त्यांच्या भक्ताला सांगितलेलं आहे की त्यांचा जो पुढचा अवतार प्रवास आहे, पुढचे जे त्यांचे अवतार कार्य आहे ते कसे कसे होत जाणार आहे आणि कुठे कुठे होत जाणार आहे, स्वतः श्रीपादांनी सांगितलं आहे. आणि त्या संवादामध्ये श्रीपाद प्रभूंनी स्वतः दत्तगुरूंनी सांगितलेलं आहे की आमचा याच्या पुढचा अवतार हा कुठे होणार आहे तर करंज नगरीत होणार आहे. गाणगापूरला आम्ही श्री नृसिंह सरस्वती म्हणून नावारूपाला येणार आहोत आणि त्या ठिकाणी इतके इतके वर्ष आमचं अवतार कार्य चालणार आहे. ते अवतार कार्य आम्ही अशा अशा पद्धतीने कर्दळीवनात आम्ही ते अवतार कार्य संपवू आणि त्याच्या इतक्या इतक्या वर्षानंतर आम्ही प्रज्ञापुरी येथे आमचा पुढचा अवतार घेणार आहोत श्री स्वामी समर्थ या नावाने. त्या काळी अक्कलकोटला प्रज्ञापुरी असं म्हणत. अक्कलकोटचं जुनं नाव, खरं नाव हे प्रज्ञापुरी आहे. तर त्यामध्ये श्रीपाद महाराजांनी स्वतः सांगितलेलं आहे की आमचा नृसिंह सरस्वती नंतरचा अवतार असणार आहे श्री स्वामी समर्थ अवतार, तो अक्कलकोटला असणार आहे. याच्यापेक्षा मोठा दाखला आणखी कुठला असू शकत नाही. मित्रांनो, या दहा गोष्टी जर तुम्ही पाहिल्या तर तुमच्या म्हणजे बुद्धीला कुठलीही शंका उरत नाही किंवा शंका घ्यायचं काही कारणच नाही आहे. अनेक लोक जे विचार करतात की स्वामी खरंच कोण आहेत, भक्त तर असतात, अनेक लोक स्वामी सेवक आहेत, परंतु त्यांच्या मनात हा प्रश्न कुठे ना कुठे येत असतो की स्वामी खरंच नेमके कोण आहेत. स्वामी फक्त एक सा सामान्य संत, साधू, संन्यासी किंवा फकीर होते का, तर नाही. मी आज तुम्हाला या दहा गोष्टी ज्या निवडक सांगितल्या ह्या नीट ऐका, यांच्यावर नीट विचार करा आणि मग ठरवा की स्वामी कोण आहेत. ठीक आहे मित्रांनो, माझ्या परीने माझ्या छोट्या मुखातून मी स्वामी महाराज कोण आहे ते सांगायचा आपल्याला प्रयत्न केला, परंतु मी काय स्वामींचं वर्णन करायला, जो स्वतः परब्रह्म आहे, परब्रह्मांचं वर्णन करायला खरं तर वेदसुद्धा अपूर्ण पडतात. मी तर एक खूप क्षुल्लक सामान्य त्यांचा छोटासा भक्त आहे. माझ्या मुखातून काही चुका झाल्या असतील तर मी स्वामींकडे त्याबद्दल क्षमा मागतो. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंट करून विचारा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वामींची म्हणजे परब्रह्माची सेवा नक्की करा. श्री स्वामी समर्थ.